बाबू पुऱ्या किती खाल्ल्यास? हा बाबू किती खाल्ल्यास? सेवन सेवन सात. हा इथे हा.
प्रगती आंबेकर चांगले रंग मिळाले प्रगती आंबेकर यांना.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहोत मंदिरामध्ये आणि आता मंदिरामध्ये पूजा वगैरे करतील, ब्राह्मण आलेले आहे. चला इकडे बघा मंडळी वगैरे सगळी जमलेली आहे. आतमध्ये बघूया.
प्रवीण आडनाव पेंढारे काश्यप गोत्र मम हस्ते ब्राह्मण द्वारा अभिषेकाख्यान कर्म कसे देवाला तांदूळ सोडा. ध्यानार्थे आवनार्थे आसनार्थे तीर्थ देव कुठे आहे? हा, त्याच्यावर तांदूळ सोडा. आव्हान असताना आसन असताना अक्षर कलशाला गंध अक्षर फुल लावा, घंटेला गंध अक्षर फुल लावा आणि समईला गंध अक्षर फुल लावा. ते ओलं करा गंध अक्षर.
गंधगळी उघडा.
वडाचं पान
वडाच्या पानावर घ्या गंधगळी.
मनप्रत्यय
जास्त लागतील, तीन चार पाच.
चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा चोबरा, सुंदर पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय गोश्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
त्या ठिकाणी भगवानची चोरी केली. हे सत्य भगवंताच्या अशी पूजा त्या नारायण केली. परंतु हे राजा म्हणून काहीतरी गरिबाची पूजा सत्य भगवंतास नमस्कार सुद्धा केला आणि घरी जाऊन भगवंतानी सत्याचा प्रसाद राजाकडे आणून ठेवलेला आहे. ते मात्र आनंदी राजा म्हणून त्या प्रसादात काय केलं, तीर्थपात किंवा विचार शंभर रुपये सर्व कांचन आपली आहे. त्या राजापुत्र लक्षात आला, कोणतरी गोष्ट केलेली आहे. त्या सत्य भगवंताला आपण नमस्कार सुद्धा केला नाही, तरी सुद्धा भगवान.
चष्मा चष्मा कुठली?
हा बोला, हा बोला,
तू पण घे चांगला चष्मा, चष्मा कुठली ती बघ.
हा बोला.
चष्मा चष्मा प्रीतीची.
लवकर चल उठ.
चष्मा चष्मा विकासची.
नाही नाही, बारा तारखेला कुठे कोलवटला? हा माहिती आहे, म्हणून ना तो बारा तारखेला वेळ बघायला लागेल की
हा.
आता आरतीला सुरुवात होत आहे
सर्वांनी आरती करण्याची कृपा करावी.
बाहेर आल्यावर बघायला लागणार.
लवकरात लवकर आरती
आणि इकडे प्रसाद वगैरे आहे आपल्या देवीचा महाप्रसाद.
हा मग ठीक आहे.
महापूजेला सुरुवात होत आहे, तरी त्वरित येणे.
जयाचे सर्वांगी सुंदर उच्चेंदुराजे शोभे माळ फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
परदेशी.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज, गोपाळ कृष्ण महाराज, प्रभु रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, बोला श्री महासती माते की।
योग तुझा
महासती
माते जडो छंद तुझा,
महासती माते जडो छंद तुझा.
महासती माते जडो छंद तुझा,
महासती माते जडो छंद तुझा.
नरदेह पूजनात पडो कामी माझा,
नरदेह पूजनास पडो काम माझा.
नरदेह पूजनात पडो कामी माझा.
नरदेह पूजनास पडो कामी माझ्या.
आळवी तेज तुझला भक्ती भावा,
आरवी तुझला भक्ती भावा,
आळवी तेजे तुझला भक्ती भावा,
आरवी तेजे तुझला भक्ती भावा.
जीवन आमुचे सार्थकी लावा,
जीवन आमचे सार्थकी लावा.
जीवन आमुचे सार्थकी लावा.
जीवन आमचे सार्थकी लावा.
सदा सर्वदा योग ज्या ज्या ठिकाणी माझे त्या त्या ठिकाणी मी ठेवितो मस्तक ते तुझे.
माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझ ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन.
हे हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गोपाळ कृष्ण श्री महासती श्री सत्यनारायण.
माते
नाही खरं आता ते
आरती द्या.
विकास सर्वांचे नाव घेते. विकास निवासींची सून.
इकडे आता सरबत वाटप चालू आहे बघा, सरबत वाटप आहे इकडं. बरोबर घ्या रे, ढवलून ढवलून एकदम. ए शव ये इकडं. माझ्या हातीत दिले सरबत पिणाऱ्यांचा. हे बेकार प्रसाद इकडे नको आणू, प्रसाद बिसाद वास जाम येतोय प्रसादीचा. हे गप. इकडे महाप्रसाद जेवण, जेवणाची टोप.
बरोबर आहे ना? मीठ बीट काय तिखट वगैरे
आपल्या भातात थोडस मीठ टाकलेलं म्हणून जास्त
काय नको ना?
बरोबर आहे ना?
हा
परफेक्ट आहे.
ना. हा,
बघ जरा, हे एवढं चांगलं झालंय, मस्त झालंय.
पाणी दे शरीर जरा.
इकडं
आम्ही बाजूला
हा तुम्हाला सांगतो, जे पुरी देईल ना त्यांनी एकदा पुरी ठेवली चारच, त्याच्यानंतर तिथं थांबायचं नाही. घेऊन त्यांनी तिथं थांबायचं नाही. पूर्ण पंक्तीत वाढून झाल्या का त्यांनी इकडे यायचं, दुसरी पंगत जाईल त्यावेळी त्यांनी ते घेऊन जायचं, नाही तर कोण पण मागे.
हा, इथं घे, इथं घे, इथं घे.
आणि तिथं असल्यानंतर तुम्ही नाही म्हणू शकत नाही.
आई तुम्ही बसाल ना इथं?
इकडं पुऱ्या होत आहेत, इकडे पण बघा. हा, आणि इकडे हे स्टाईल पण होत आहे, हे मेकअप वाले आहे तिकडे स्पेशल. हो, आता महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे. हे बघा इकडे
लहान मुलांना जेवण वाढाय थोडा थोडा पहिला देणे, लागलं तर परत द्यायचं आहे.
ती बघ इथं पोरं आहे, त्यांना ग्लास वाढायला पाणी.
हॅलो.
स्वरू मैं नहीं तो कौन बे. ए बारगू, ए तुम्ही दोघं काय कालवण घालता?
ना पुरी.
बाबू पुऱ्या किती खाल्ल्यास?
सात बोल सेवन.
हा बाबू किती खाल्ल्यास? सेवन सेवन
बोल बोल इकडे बघ.
सात.
किती असं कर असं कर.
हा बाई इथे तुला डबल मागतील. तू त्या साईडला ना मी या साईडला. आता दुसरी पंगत बसत आहे. वरिष्ठ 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 माणसं बसत आहेत. लोणचंवाले रोहन आंबेकर.
हॅलो.
आणि आता तिसरी पंगत बसलेली आहे.
पुढे गडबड करू नये.
ए गोऱ्या, पब्लिक फुल आहे. कुठं? नाही नाही.
हे आम्ही वाढलो हे मगाशी.
चौथी पंगत बसलेली आहे आता. चौथी महिला मंडळ बसलेले आहेत
मी दोन पंक्ती वाढलो.
आणि आता महिला मंडळ बसलेले आहेत.
महिलांनी खाली जा, खाली जा. पुरुष मध्ये कोण जळाच्या टाकीत बसून घ्या. दोन्ही साईडला जेवण फिरवायचं आहे. दोन एक साईडला भाजीवाली लालवाली आणि एक दुसऱ्या साईडला भाजीवाली लालवाली. कुणी महिला मंडळी इथं जायचं नाही. महिला मंडळी कुणी इथं जायचं नाही घरी.
आता हे
बघून नाही ना कोण करत.
हॅलो, विनर झालेले प्रगती आंबेकर चांगले रन मिळाले प्रगती आंबेकर यांना.